मागासवर्गीय आयोगाच्या वतीनं चालू असलेल्या सर्वेक्षणमध्ये अनेक त्रुटी आढळून येत असून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी मोठं षडयंत्र रचलं जात आहे, असा आरोप सकल मराठा क्रांती मोर्चानं केला आहे.
सोलापूर शहरामध्ये मागासवर्गीय आयोगाच्या वतीनं चालू असलेल्या सर्वेमध्ये अनेक त्रुटी आढळल्या असून खाजगी माणसाकडून हे सर्वेक्षण केलं जात आहे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळू नये असे षडयंत्र रचलं जात आहे. सकल मराठा क्रांती मोर्चा शहर व जिल्हा यांच्या वतीनं सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना निवेदन देण्यात आलं. सोलापूर महानगरपालिकेचे कर्मचारी असलेले अनिल खरटमल यांनी त्यांना असणाऱ्या शारीरिक त्रासामुळे दोन खाजगी इसम घेऊन सर्वे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खाजगी इसमामार्फत सर्वे करून या आयोगाच्या अहवालामध्ये अडथळे निर्माण करून मराठा समाजाविरुद्ध षडयंत्र रचलं जात आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार मागासवर्ग आयोगानं सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सर्वेक्षण सुरू केलं आहे. सोलापूर महानगरपालिकेनं सर्वेक्षणासाठी 450 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. या कर्मचाऱ्यांनी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करावं, नागरिकांना प्रश्न विचारून माहिती भरून घ्यावी असा आदेश पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिलं होतं. पालिकेच्या मंडई विभागातील अधिकारी अनिल खरटमल यांना हत्तुरे वस्ती भागातील सर्वेक्षणाचं काम देण्यात आलेलं होतं. खरटमल यांनी या कामासाठी आपल्या ओळखीचे दोन मुले नेमली. या मुलांना मागासवर्ग आयोगाचे ओळखपत्रही दिले होते. मात्र हा गैरप्रकार आहे. पालिका आयुक्तांनी मराठा समाजाचे सर्वेक्षण करताना पालिकेच्या आस्थापन शाखेतील अधिकृत व्यक्तींकडूनच हे सर्वेक्षण करून घ्यावं. शिवाय सदर व्यक्तीकडून झालेला सर्वे रद्द करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी केली आहे.
काल सोलापूर शहरात मराठा सर्वेक्षणाच्या बाबतीतला एक गंभीर प्रकार उघडकीस आला होता आणि त्या अनुषंगानं आम्ही सोलापूर शहर सकल मराठा क्रांती मोर्चा एकत्रित येऊन माननीय आयुक्तांची भेट घेतली. माननीय आयुक्तांकडे कालच्या झालेल्या प्रकाराबद्दल खेद व्यक्त केला. माननीय आयुक्तांनी त्या कालच्या कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आणि त्यांच्याकडून आम्ही सर्वेक्षणाची माहिती घेतली असता झालेला सर्वे हा पूर्णपणे असमाधानकारक आहे. त्यातून मराठा समाजाची शासनाची इच्छा असताना प्रशासन आमची काय फसवणूक करते काय असं थोडंसं आम्हाला वाटतंय. आमची महाराष्ट्र शासनाकडे याविषयी विनंती असणार आहे की जे कर्मचारी यात काम करतात ते गांभीर्यानं करत नाहीत. त्यामुळं माननीय आयुक्त असतील किंवा प्रशासन असतील यांनी या प्रकरणी लक्ष घालून कर्मचाऱ्याकडून याचा सर्वे, ओरिजिनल सर्वे, खराखुरा सर्वे होणं गरजेचं आहे आणि तो त्यांनी करावा. आता त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की 25,000 घराचं काहीतरी सर्वेक्षण झालं आहे, पण सोलापूर शहराची लोकसंख्या पाहिली असता आणि समाजाची संख्या पाहिली असता आज आम्ही शहरातले वेगवेगळ्या भागातले समाज बांधव जमलो. आमच्या एकाही भागातल्या समाज बांधवाच्या घरी हे आले नाहीत. केवळ काल मी ही मुलाखत केल्यामुळे माझ्या घरी आज 4 कर्मचारी आलेत, पण बाकी जे इथे उपस्थित समाज बांधव आहेत त्यांच्या एकाकडेही अजून त्या भागात तो सर्वे गेलेला नाही. त्यामुळे हा सर्वे घरात बसून करतात का याची आम्हाला शंका आहे. आम्ही ती शंका आयुक्ताकडे व्यक्त केली आहे, त्यांनी त्या गांभीर्यानं लक्ष घालतो असं आश्वासन दिलं आहे.
या प्रसंगी माऊली पवार, रवी मोहिते, अनंत जाधव, राजन जाधव, दिलीप कोल्हे, अमोल शिंदे, पुरुषोत्तम बर्डे, जगदीश निंबाळकर, अजित डोके, उमाकांत घुले, पोपट भोसले, किरण पवार, सकल मराठा क्रांती मोर्चा शहर व जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते.